नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आज आहे गुरुवार, तर आज आहे वरूथिनी एकादशी. तर एकादशी असल्यामुळे आपल्या घरामध्ये सतत काही ना काही संकटे येत असतील किंवा विघ्न येत असतील. तर आपल्या घरातील विघ्न संकटे दूर होण्यासाठी घरातील लहान मुलं सतत आजारी वगैरे पडत असतील, लहान मुलांना नजरबाधा किंवा मोठ्यांना इडापिडा वगैरे होत असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी दूर होण्यासाठी आपल्याला एकादशीच्या दिवशी संध्याकाळी काय करायचं आहे, कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते, मुलांची प्रगती होते, घरातील संकटे विघ्न दूर होण्यास मदत होते. त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता प्रत्येक महिन्याची एकादशी येते, तर प्रत्येक एकादशीचं महत्त्व वेगवे वेगवेगळं असतं. तर आता यमराज आणि यमलोकांचा भयापासून मुक्त होण्यासाठी वरुथिनी एकादशीचं व्रत करणे सगळ्यात जास्त आवश्यक मानले जाते. आता ज्यांना एकादशीचं व्रत करणं शक्य झालं नसेल तर त्यांनी पण हा उपाय केला तरीही चालेल. किंवा असं नाही की तुम्ही सेवाच करायचं आहे किंवा उपवासच करायचा आहे आणि मगच आपल्याला उपाय करायला जमेल, तर नाही. आपण कधी कधी काय करतो, आपण सेवा करतो, उपवास करतो आणि आपण उपाय करतच नाही. त्यामुळे मग आपल्या घरामध्ये ज्या पण काही समस्या आहेत तर त्या वाढतच जात असतात. त्यामुळे सेवा करत असताना पण उपाय पण करणे, घरातील नकारात्मकता पण घालवणे हे पण जास्त महत्त्वाचे असते. तर आता ही एकादशी जी आहे तर ही एकादशी सौभाग्य प्राप्त प्रदान करणारी एकादशी आहे. सर्व पापांपासून नष्ट होणारी आणि मग मोक्ष प्राप्त करणारी जी एकादशी आहे तर ह्या एकादशीचा अशा पद्धतीचा उल्लेख केला जातो. आता एकादशीचं व्रत केल्यामुळे सौ सौभाग्य प्राप्त होते, म्हणून मग एकादशीच्या दिवशी फळ आपल्याला दहा हजार वर्षापर्यंत तप करण्यासमान आपल्याला ह्या एकादशीचं फळ मिळत असतं. त्यामुळे तुम्हाला जर एकादशीचं व्रत करणं शक्य होत असेल तर आवर्जून आपल्याला एकादशीचं व्रत आजच्या दिवशी करायचं आहे. आणि मग एकादशीला काय करायचं आहे, आता आपण ज्यावेळेस पाणी अर्पण करतो सूर्यदेवाला, म्हणजेच की सकाळी, त्यावेळेस मग काय करायचं आहे, पाणी अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः असा मंत्र म्हणत पाणी अर्पण करायचं आहे. आणि आपण आजच्या दिवशी म्हणजेच की ह्या एकादशीला ज्यावेळेस आपण तीर्थ ठिकाणी स्नान करणं आपल्याला शक्य होत नाही, त्यावेळेस मग एकादशीच्या दिवशी आपण जर ह्या एकादशीचा उपवास केला दिवसभर फळ वगैरे खाऊन, तर आपल्याला गंगा स्नानाच्या फळांपासून अधिक पटीने त्याचा लाभ मिळत असतो. म्हणजे आपल्याला गंगा स्नान करणं शक्य होत नाही, तर मग आपण जर ह्या एकादशीचा उपवास केला तर आपल्याला गंगा स्नानाचं फळ मिळत असतं असे म्हटले जाते.
तर आता वरूथिनी एकादशीचं व्रत करणाऱ्यांना श्री विष्णूंचं संरक्षण कवच मिळत असतं. त्यामुळे मग भगवान विष्णूंची पूजा करणे किंवा विष्णू सहस्त्रनाम म्हणणे हे पण तेवढेच महत्त्वाचे आहे. आता आपल्याला दिवसभर काय करायचं आहे, फळहार फलहार खायचा आहे किंवा मग तुम्ही उपवासाचे पदार्थ वगैरे असतात ते पदार्थ खाल्लात तरी पण चालेल. तर मग आपल्याला ह्या ज्या वस्तू जाळायच्या आहेत तर त्या संध्याकाळी वस्तू जाळायच्या आहेत. ज्यावेळेस आपण संध्याकाळी दिवाबत्ती वगैरे करतो त्यावेळेस मग आपल्याकडे जर कापूर जाळण्याचं भांडं असेल तर ते भांडं घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं नसेल तर मग हरकत नाही, तुम्ही एखादी प्लेट म्हणा किंवा मग तुमच्याकडे एखादं भांडं असेल तर ते भांडं घेऊ शकता. आणि त्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला सगळ्यात अगोदर थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. मग ह्या ज्या वस्तू जाळायच्या आहेत तर आपल्याला संध्याकाळी सहा नंतरच जाळायचे आहेत, कारण की सहा नंतर लक्ष्मी येण्याची वेळ असते. आणि मग सहा नंतर आपण म्हणजेच की प्रदोष काळामध्ये जे आपण काही सेवा उपाय करतो त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. त्यामुळे प्रदोष काळामध्येच आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये दिवा लावायचा आहे आणि आपण कोणताही उपाय कोणतीही सेवा करत असताना देवघरात दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि घराचा जो मेन दरवाजा आहे तो उघडा ठेवूनच आपल्याला सेवा आणि उपाय करायचे आहेत. आता दिवा प्रज्वलित करत असताना आपण देवघरामध्ये तर दिवा लावतच असतो, त्याच्या व्यतिरिक्त म्हणजेच की वेगळा आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आपण कोणतीही सेवा उपाय करत असताना त्याची साक्ष म्हणून आपल्याला वेगळा दिवा लावायचा आहे. त्या अगोदर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायचं आहे, त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत आणि मग एक पंती घेऊन आपल्याला दिवा लावायचा आहे. आता आपण दररोज देवघरात जो दिवा लावतो तो आपण साधी साधा एखादा आपला दिवा असतो दररोजचा, तर हा ही पंती घेऊनच आपल्याला दिवा लावायचा आहे. कारण पंतीमध्ये आपण जे पण काही सेवा उपाय करतो पंतीमध्ये लवकर प्रभाव ठरतो म्हणून आपल्याला पंतीच घ्यायची आहे. आणि मग दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्याची पूजा करायची आहे, फुल अर्पण करायचं आहे. दिव्यामध्ये फुल असलेल्या दोन लवंग टाकायचे आहेत आणि दोन काळी मिरी टाकायचे आहेत, ज्यामुळे काय होतं की नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते लवंग आणि काळी मिरीने माता लक्ष्मीला जास्त प्रिय असतात म्हणून ह्या वस्तू टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर आपण जे भांडं घेतलं आहे त्यामध्ये अखंड तांदूळ त्यामध्ये टाकायचे आहेत आणि मग भीमसेनी कापराच्या आपल्याला पाच वड्या घ्यायच्या आहेत. तर जर तुम्हाला भीमसेनी कापूर नाही भेटला तर तुम्ही साधा कापूर घेऊ शकता. शक्यतो भीमसेनीच कापूर घ्यायचा आहे, कारण की भीमसेनी कापरामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि मग माता लक्ष्मीला पण भीमसेनी कापराचा वास जास्त प्रिय असतो. आपल्याला हा कापूर जाळायचा आहे, त्यामुळे मग भीमसेनीच कापूर आपल्याला वापरायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपल्या घराचा जो त्या अगोदर आपल्याला एकादशी असल्यामुळे तुळशी मातेला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे संध्याकाळच्या वेळेस. तिथे पण आपल्याला पंतीमध्येच हा तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तिथे पण आपल्याला ज्यावेळेस आपण पंती प्रज्वलित करू तुळशी मातेच्या तिथे, त्यावेळेस मग त्या पंतीमध्ये पण आपल्याला दोन लवंग टाकायचे आहेत आणि दोन काळी मिरी त्यामध्ये टाकायची आहेत आणि तिथे पण आपल्याला दिव्याची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर आपण जे भांडं घेतलं आहे त्यामध्ये भीमसेनी कापराची एक वडी टाकायची आहे आणि मग फुल असलेलं एक लवंग टाकायचं आहे. म्हणजे सगळ्या वस्तू कोणकोणत्या घ्यायच्या, पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, पाच लवंग घ्यायचे आहेत, पाच काळी मिरी घ्यायची आहे.
आणि पिवळी मोहरी घ्यायची आहे थोडीशी. तर मग ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू एक एक करून घराचा जो आपल्या मेन दरवाजा असतो तर अगोदर सगळ्यात अगोदर उंबरट्यावरती म्हणजेच की घराच्या मेन दरवाजाच्या तिथे आपल्याला ह्या वस्तू एक एक करून जाळायच्या आहेत. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे, घरामध्ये सगळीकडे फिरवायचं आहे. घरामध्ये जे घराचे आपल्या मेन मेन कोपरे असतात त्या सगळ्या कोपऱ्यांमध्ये वगैरे आपल्याला ह्या सगळ्या वस्तू जाळत आपल्याला फिरवायचं आहे. कारण की काय होतं की यामुळे भीमसेनी कापूर आपण घरामध्ये जाळल्यामुळे भीमसेनी कापूर माता लक्ष्मीला भीमसेनी कापुराचा वास जास्त प्रिय असतो आणि घरात जाळल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाते. मुलांवरती काही विघ्न असतील, संकटे येत असतील तर ते संकटे दूर होतात. घरामध्ये काही इडापिडा असेल, वाईट शक्ती असेल, घरामध्ये नकारात्मकता असेल किंवा घरात एखादी व्यक्ती सतत नकारात्मक बोलत असेल तर त्या सगळ्या नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. म्हणून एकादशीच्या दिवशी हा जो भीमसेनी कापुराचा जो उपाय आहे तर आवर्जून करायचा आहे. एक वेळेस तुम्ही उपवास जरी केला नाही तरीही चालेल, पण हा उपाय आवर्जून करायचा आहे. कारण यासाठी आपल्याला काही जास्त खर्च वगैरे नाही किंवा कुठे जायचं वगैरे नाही, की आपल्या घरातल्या घरातच आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. ह्या सगळ्या वस्तू जाळून झाल्यानंतर आपल्याला आसन घेऊन देवघरा पुढे बसायचं आहे आणि त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे आणि आपल्या घरातील इडापिडा नजरबाधा दूर होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे ह्या सगळ्या गोष्टी दूर होण्यासाठी. तर विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून पण श्रवण करू शकता. यामुळे काय होईल की घरातील प्रत्येक व्यक्तीमध्ये काय ना काय नकारात्मकता असतेच, त्यामुळे त्या घरातील एक वेळेस आपण हा उपाय केल्यामुळे लगेच सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाही. त्यामुळे प्रत्येक एकादशी असेल, अमावस्या असेल, पौर्णिमा असेल किंवा अजून कोणते दिवस असतील तर त्या दिवशी आपण ह्या संध्याकाळच्या कापुरासोबत वस्तू जाळल्या तर मग आपल्या घरातील हळूहळू का होईना नकारात्मकता निघून जाते, घराची प्रगती होते, घरातील इडापिडा नजरबाधा ह्या सगळ्या दूर होण्यास मदत होते. त्यामुळे मग आजच्या दिवशी आवर्जून हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय मग ज्या महिलांना मासिक धर्म नसेल त्यांनीच हा उपाय करायचा आहे. घरामध्ये सुतक वगैरे असेल तर मग तुम्हाला घरातील कोणत्याही व्यक्तीला हा उपाय करता येणार नाही. त्यावेळेस पुढील महिन्यात जी एकादशी येईल त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.